नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, गावाकडे मिळली जाणारी अजूनही जी घासाची भाजी बनवली जाते अगदी मेथींच्या पानासारखीच दिसते बरं का. आज आपण याचीच भाजी बनवणार आहोत. त्यासाठी ही भाजी आपण चुलीवर बनवणार आहोत. इथं मी चुलीवर कढई ठेवलेली आहे तापण्यासाठी. कढईमध्ये टाकूया 2 चमचे तेल. आता तेल देखील छान असं तापलं की आपण जी घासाची भाजी घेतलेली आहे ना ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर भाजी धुवून घेतल्यानंतर कढईमध्ये तेलामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊया. सर्व भाजी या तेलामध्ये टाकून झालेली आहे. 1 ते 2 मिनटं नंतरच आपण चमच्याच्या साहाय्याने ही भाजी अशी पलटून घेऊया, म्हणजे भाजीला हिरवागार असा कलर येतो. लगेचच जर भाजी तुम्ही पलटून घेतली तर भाजीला हिरवागार कलर येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, गॅसवर जर बनवत असाल तर गॅसचा जो जाळ आहे किंवा गॅसची जो मध्यम आचेवर किंवा एक तर फुल गॅसवर तुम्ही शिजवू शकता, म्हणजे भाजी हिरवीगार होते. त्यानंतर इथं भाजीमध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि मिक्सरमध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि मुठभर कच्चे शेंगदाणे इथं ओबडधोबड मिक्सरला वाटून घेतले, या भाजीमध्ये आपण टाकून घेतले. त्यानंतर इथं चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा छान असे आपण हे मिक्स करून घेऊया भाजीमध्ये. आणि भाजीला शिजण्यासाठी थोडीशी पाण्याची आवश्यकता असतेच, त्यासाठी इथं मिक्सरच्याच भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून हिसळून घेऊया आणि आपण या भाजीमध्ये भाजीला शिजण्यासाठी पाणी टाकून देऊया. मंडळी, इथं भाजीला शिजण्यासाठी पाणी देखील आपण टाकलेलं आहे. त्यानंतर इथं आपण ही भाजी चुलीवर बनवतोय, म्हणजेच एक 15 ते 20 मिनटं भाजीला शिजण्यासाठी लागू शकतात. आपण ही भाजी गॅसवर न बनवता चुलीवर बनवतोय. चुलीवर देखील ही भाजी चवीला अप्रतिम लागते आणि खाण्यासाठी म्हणाल तर अगदीच मेथीच्या भाजीसारखी चवीला लागते. 15 ते 20 मिनिटांनंतर मस्त अशी हिरवीगार सुकी इथं आपली घासाची भाजी तयार झालेली आहे. मंडळी, तुम्ही जर गावाकडे राहत असाल ना तर तुम्हाला ही घासांची भाजी माहीतच असेल, पण काही जणांना ही भाजी माहीत पण नसेल किंवा याची देखील भाजी बनवली जाते हे देखील माहीत नसेल. मंडळी, ज्यांच्या घरी शेती आहे किंवा जनावरे असतात ना, शेळी, गाय, तर ते त्यांच्या घरामध्ये किंवा शेतीमध्ये घास हा हमखास मिळतो आणि तिथं घासाची भाजी अजूनही बनवली जाते बघा.
या दिवसामध्ये म्हणाल तर मेथीची भाजी खूपच महाग मिळते आणि काही ठिकाणी ती बघायलासुद्धा मिळत नाही. तर तुम्ही जर गावाकडे असाल ना तर अशी ही हिरवीगार घासाची भाजी नक्कीच बनवू शकता. खायला देखील अप्रतिम लागते आणि चवीला अगदी मेथीच्याच भाजीसारखी आहे. तर मंडळी तुम्ही पण ही घासाची भाजी कधी बनवली होती का मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मंडळी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हिरवीगार अशी सुकी घासाची भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही काही कारणानिमित्त गावाकडे गेला तर अशी ही घासाची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खायला आणि चवीला देखील खूप अप्रतिम लागते. तोंडी लावण्यासाठी देखील नक्कीच बनवू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही याच्यामध्ये तेलामध्ये लसूण देखील टाकू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गावाकडे अजूनही आजी किंवा माझी आई अजूनही घासाची भाजी घरामध्ये नक्कीच बनवते. आता काही ठिकाणी बाजारामध्ये सुद्धा ही घासाची भाजी विकायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि जेव्हा बनवली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मंडळी ही घासाची भाजी बनवताना तुम्ही ह्याच्यामध्ये मटाची डाळ भिजवून शिजण्यासाठी देखील नक्की वापरू शकता. काही ठिकाणी डाळ देखील वापरली जाते. तर अशी ही साधी सोपी अगदी मस्त अशी हिरवीगार घासांची भाजी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडल्यास शेअर करा, लाईक करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.